नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि तुम्ही सगळे कायम सुखी राहो आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जावो. तर मग आजचा हा व्हिडिओ खास असा आहे की आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की पौर्णिमेला कोणकोणत्या सेवा करायच्या स्वामींच्या, ज्या सेवा आपल्याला इतर वेळी जमत नाहीत, तर मग कोणकोणत्या वेगळ्या सेवा आहेत ज्या की पौर्णिमेला आपण आवर्जून करायच्या आहेत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचं आहे तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी? पौर्णिमेचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. लक्ष्मी प्राप्त होण्याचा म्हणजे धन प्राप्त होण्याचा, पैसा येण्याचा हा दिवस मानला जातो. त्यामुळे मग पौर्णिमेला तुम्ही धनप्राप्तीसाठी वेगवेगळ्या सेवा करू शकता. तारक मंत्र म्हणा किंवा अजून जपमाळ करणे किंवा पारायण करणे ह्या गोष्टी करू शकता तुम्ही. तर मग काय करायचं आहे, सकाळी सगळ्यात अगोदर घर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि धुवून पुसून झाल्यानंतर दाराबाहेर छान रांगोळी काढायची आहे आणि मग उंबरठा लेपन करायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे आणि उंबरठ्याच्या उजव्या बाजूला एक कलश ठेवायचा आहे, तांब्या भरून ठेवायचा आहे आणि त्या कलशाची पूजा करायची आहे. कलशाच्या जवळ दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. ते झाल्यानंतर मग तुम्ही ज्यावेळेस घरात येता, घरात आल्यानंतर देव सगळे तुम्हाला उजळून घ्यायचे आहेत पौर्णिमेला. देव उजळून घेतल्यानंतर मग तुम्ही जे पण तुमच्याकडे जर उतरंडा असेल तर उतरंडामध्ये तांदूळ, गहू जे पण तुम्ही धान्य भरून ठेवता ते धान्य बदलायचे आहे. ते धान्य तुम्ही जे घरात जेवणात जे धान्य वापरता त्या धान्यात एकत्र करायचे आहे. आणि त्यानंतर म्हणजे जे देवघरात तुमच्याकडे जे पण काही ठेवलं असेल तुम्ही धान्य ते सगळं काढायचं म्हणजे बदलायचं आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, देव उजळून घेतल्यानंतर धान्य बदलल्यानंतर मग स्वामींना छान पंचामृताने अभिषेक करायचा आहे. घरात सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. म्हणजे गोमूत्र शिंपडल्याने काय होतं माहिती आहे का, घरातील जे तुमच्या नकारात्मक शक्ती असेल ती बाहेर निघून जाते आणि मग घरातलं वातावरण चांगलं राहतं. घरात सतत कटकटी वगैरे होत असतील किंवा वाद होत असेल किंवा मुलं चिडचिड करत असतील, लहान मुलं असल्यावर सतत रडत असतील, त्यासाठी मग घरात गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं आहे, देव स्वामींना अभिषेक करायचा आहे पंचामृताने. अभिषेक झाल्यानंतर देवघरात पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. पिवळं पिवळं नाही, लाल वस्त्र अंथरायचं आहे. लाल वस्त्र का, तर पौर्णिमा हा धनप्राप्तीचा दिवस मानला जातो, त्यामुळे मग लाल वस्त्र अंथरायचं आहे. स्वामींच्या आवडीच्या गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे की स्वामींना हिना अत्तर लावायचं आहे आणि मग केशरचं अष्टीगंध लावायचं. ज्या पण तुमच्याकडे गोष्टी असतील ना त्या गोष्टी स्वामींच्या आवडीच्या मग करायच्या आहेत. त्यानंतर मग काय करायचं आहे, छान अशी देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मग सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं की जे श्री स्वामी चरित्र सारामृत पोथी आहे ना, तर त्या पोथीची एक बैठकी पारायण करायचं आहे. एक बैठकी म्हणजे की त्या पोथीमध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत, तर मग एक ते एकवीस अध्याय एका बैठकीत वाचन करायचं आहे. जर काहींना एक ते एकवीस अध्याय एका बैठकीत वाचन करायला जमत नसेल तर त्यांनी मग थोड्या थोड्या टप्प्या टप्प्याने वाचन करू शकता, पण दिवसभरात वाचन पूर्ण करा एकवीस अध्याय. म्हणजे का वाचन करायला जमत नाही की काहींना असं जास्त वेळ बसण्याचा त्रास होतो, त्यामुळे पण त्यांना पारायण करायला जमत नसतील, तर मग दिवसभरातून थोडा थोडा वेळ वाचू शकतात. आणि काही महिलांना लहान मुलं असतात घरात, त्यामुळे मग एवढा वेळ एका ठिकाणी बसायला पण त्यांना जमत नाही, म्हणून मग हे वाचन वगैरे झाल्यानंतर मग स्वामींची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जे पण काही घरात नैवेद्य किंवा नैवेद्य म्हणजे जे पण तुम्ही घरात जेवण बनवलं असेल, भाजी भाकरी म्हणा, चपाती भाजी म्हणा किंवा काही पण असू द्या, शेवटी फळ जरी असेल तुमच्याकडे तरी ते पण ठेवायचं आहे. आणि मग ते जे पण तुम्ही जेवणाचं ताट, नैवेद्याचं ताट स्वामींना म्हणजे देवांना ठेवलं आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून सगळ्यांनी म्हणजे घरातल्यांनीच खायचं आहे, बाहेरच्यांना द्यायचं नाही. आणि त्याच्यानंतरची सेवा म्हणजे श्री स्वामींचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ ह्या नामाचा अकरा माळी जप करायचा आहे. मग जप करत असताना तुम्हाला जर जपमाळ नसेल किंवा एका ठिकाणी एवढा वेळ बसणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग तुमची कामं करत असताना पण जप केलात तरी हरकत नाही. कारण काय होतं, अकरा माळी जप का करायचा असतो की का आपण ज्यावेळेस एक माळी जप करत असतो त्यावेळेस आपल्या मनात सतत वाईट विचार येत असतात. आपली एखादी कामं राहिली असेल तर सतत आपल्याला आठवत असतात की माझं हे काम राहिलं, ते काम राहिलं, म्हणजे महिलांचं असं होतं त्यामुळं. आणि मग त्यासाठी मग अकरा माळी जप करायला लागल्यानंतर तुमचं मन सतत स्वामींच्या नामस्मरणात विलीन होतं, त्यामुळं मग अकरा माळी जप करायचा असतो. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे श्री गुरुदेव दत्त ह्या नामाचा पण जप करायचा आहे. हा जप तुम्ही एक माळी जप केलात तरी चालेल. हा पण जप तुम्ही एका ठिकाणी बसून शक्य होत नसेल तरी तुम्ही मग घरात तुमची कामं करत असताना केलात तरी हरकत नाही. आणि त्याच्यानंतर तारक मंत्र, पण तारक मंत्र हा तुम्ही स्वामींपुढे म्हणजे देवघरापुढे बसूनच तुम्हाला तारक मंत्र म्हणावा लागेल. कारण तारक मंत्र म्हणत असताना आपण एक ग्लास भरून पाणी घेतो आणि मग त्या ग्लासावर हात ठेवतो आणि मग अकरा वेळा तारक मंत्र म्हणतो आणि ते पाणी मग आपण घरात सगळीकडे शिंपडतो आणि त्याच्यानंतर मग ते पाणी आपण सगळ्यांनी घरातल्यांनी थोडं थोडं पितो. त्यामुळं मग तारक मंत्र एका ठिकाणी बसूनच म्हणायचं आहे. आणि जे पण तारक मंत्र म्हणताना जी अगरबत्ती लावली आहे त्याची जी विभूती पडली असते ती विभूती थोडीशी आपण जे पाणी घेतलं आहे त्या पाण्यात थोडीशी टाकायची आणि सगळ्यांनी ते पाणी प्यायचं आहे. तारक मंत्र झाल्यानंतर त्याच्यानंतरची सेवा म्हणजे म्हणजे की काय होतं की ह्या दिवशी विशेष सेवा सेवा करतात का, तर पौर्णिमेचा दिवस असतो, त्यामुळं मग धनलाभ होतो. एखादं आपलं जर काम रखडलेलं असेल तर ते काम पण होतं. लग्नाच्या अडचणी असतील तर त्या पण दूर होतात. आणि नोकरीचा विषय असेल की आपल्या आपण खूप दिवस झालं नोकरीसाठी शोधत असेल तर नोकरीच्या शोधात असेल तर भेटत नसेल पाहिजे तशी, पण ह्या गोष्टी तुम्ही जर पौर्णिमेच्या दिवशी केलात, ह्या सगळ्या सेवा जर केलात तर त्या सेवा स्वामींपर्यंत पोहोचतात. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या स्वामींपर्यंत पोहोचतात आणि मग त्या तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात. आर्थिक अडचणी म्हणा किंवा घरातील म्हणा किंवा घरात सतत वाद होत असतील, मुलं चिडचिड करत असतील, लहान मुलं सतत रडत असतील, तर ह्या गोष्टी जर होत असतील तर ह्या गोष्टी होण्यासाठी म्हणा किंवा ह्या गोष्टी तो ह्या असं वातावरण बंद होण्यासाठी म्हणा, सतत जे घरात वातावरण निगेटिव्ह वातावरण राहतं ते मग पॉझिटिव्ह वातावरण होण्यासाठी मदत होती. म्हणजे सतत घरातील वातावरण शांत राहतं, प्रसन्न राहतं. त्यामुळे मग ह्या पौर्णिमेला ह्या सगळ्या सेवा तुम्ही करायच्या आहेत. आणि जर तुमच्या घराच्या जवळपास मठ असेल किंवा मंदिर असेल स्वामींचं तर तुम्ही त्या दिवशी काय करा की पिवळं असं काही पण मंदिरात गेल्यानंतर किंवा मठात गेल्यानंतर तुम्ही दान करू शकता. म्हणजे पिवळंच का, तर स्वामींना स्वामींना आणि गुरुदेव दत्तांना पिवळं अन्नदान केलेलं चांगलं असतं. अन्नदान केल्याने आपल्या घराची प्रगती होती, आर्थिक अडचणी दूर होतात. त्यामुळं मग अन्नदान करायचं असतं. अन्नदान म्हणजे काय करायचं की सहा केळी किंवा लाडू म्हणा किंवा घरी तुम्ही बनवलेला शिरा म्हणा, तुम्ही मंदिरात नेऊन प्रसाद म्हणून सगळ्यांना दिलात तरी ते पण चांगली गोष्ट आहे. किंवा अजून एखादं पिवळं फळ म्हणा, जे पण तुम्हाला सुचन, पण पिवळ्या रंगाचं मग यातलं काही पण तुम्ही दान करायचं आहे. दान केल्याने आपल्या घरात प्रगती होते, आर्थिक अडचणी दूर होतात, पैशाची टंचाई राहत नाही. तर मग ह्या सगळ्या पौर्णिमेला तुम्हाला सेवा करायच्या आहेत. तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही एवढीच माहिती सांगायची होती. तर पौर्णिमा येत आहे, तर पौर्णिमेला तुम्ही ह्या आवर्जून सेवा करा. ह्या सेवा केल्याने सगळ्यांचं चांगलंच झालं आहे. पण तर मग ह्या सेवा स्वामींच्या म्हणा पौर्णिमेच्या ह्या सेवा करण्याचा तुम्ही पण लाभ घ्या आणि एक वेळा नक्की तुम्ही ह्या सेवा करून स्वतः अनुभव घ्या. अनुभव आल्यानंतर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला मग स्वामींच्या म्हणा किंवा गुरुदेव दत्तांच्या ज्या काही सेवा असतील त्या सेवा तुम्ही स्वतःहून ह्या सेवा कराल. त्यामुळं मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि मग तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे इथून पुढं जे तुम्हाला माहितीचे व्हिडिओ जाणून घ्यायचे असतील तर मग तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.